भरपूर विद्यार्थ्यांनी मला हा प्रश्न पाठवला होता. बघा काय गणित दिलेलं आहे, माणसांच्या एका गटात चाळीस जोडपी आहेत, उरलेले लोक एकटे एक एकटेच आहेत. एकट्या पुरुषांचे एकट्या स्त्रियांशी असलेले गुणोत्तर दोनास एक आहे आणि पुरुषांच्या संख्येचे स्त्रियांच्या संख्येशी असलेले गुणोत्तर तीनास दोन इतके आहे, तर पुरुषांची एकूण संख्या किती असा प्रश्न दिलेला आहे. बरं, गणित समजून घ्या पहिले. माणसांच्या गट गट बनवलेला एक, त्याच्यामध्ये चाळीस जोडपी आहे. मी म्हटलं चाळीस जोडपी म्हणजेच काय, जोडपी कशी तयार होते तर दोघांची मिळून, म्हणजे नवरा आणि नवरी दोघं मिळून काय तयार होते, जोडपी तयार होते, दोघांची मिळून. मग चाळीस जो-, जोडपी आहेत म्हणजेच किती लोक आहेत टोटल, तर तुम्ही म्हणाल की ऐंशी लोक आहेत. ठीक आहे, हे एक कन्सेप्ट झाला. आणि ह्याच्यामध्ये ऐंशीमध्ये स्त्री पुरुष किती असणार आहे, तर आपल्याकडे अजून समलैंगिक काय म्हणतात त्याला लग्नाचा अधिकार उपलब्ध झालेला नाही भारतामध्ये, त्याच्यामुळे चाळीस स्त्रिया आणि चाळीस पुरुष असेच डिव्हाइड होणार आहे. तर आणि साधारणतः कुठल्याही कंट्रीमध्ये असं लॉ जरी पास झाला तर जोडपीमध्ये स्त्री आणि पुरुष या दोन्ही गोष्टी समजूनच घ्यायच्या असतात, भलेही तो लॉ कोणताही लॉ पास हो. ठीक आहे, तर चाळीस स्त्रिया आणि चाळीस पुरुष ह्याच्यामध्ये आहेत. ठीक आहे, जोडप्यांमध्ये. त्याच्यानंतर उरलेले लोक एकटे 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 आहे. आपल्याला किती पुरुष आहेत ते माहिती नाही, पण सुरुवातीला कळालं की ह्याच्यामध्ये काहीतरी चाळीस पुरुष आहेत. ठीक आहे, आणि कारण की शेवटी आपल्याला पुरुषांची संख्या विचारली, त्याच्यामुळे तुम्हाला एक एकटे पुरुष काढल्याशिवाय टोटल पॉप्युलेशन किंवा टोटल पुरुषांची संख्या किती आहे आपल्याला काढता येणार नाही. मग पुढे काय म्हटलं आहे की एक एकट्या पुरुषांचे एक एकट्या स्त्रियांशी असलेले गुणोत्तर. मग मी आता एकटे एकटे घेतला, एकटे एकटे, ठीक आहे, पुरुष आणि स्त्री किती गुणोत्तर आहे, तर पुरुष आहे दोन, प्रत्येक एका स्त्रियामागे दोन पुरुष आहेत किंवा प्रत्येक दोन पुरुषामागे एक स्त्री आहे, कुठलंही तुम्ही समजू शकता. ठीक आहे, प्रत्येक दोन पुरुषामागे एक स्त्री आहे. त्याच्यानंतर काय म्हणतं, एक एकट्यामध्ये आता ह्याच्यामध्ये विवाहित जर तुम्ही ॲड केले तर विवाहित किती आहे, पुरुष चाळीस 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 म्हणजे जेवढे स्त्री असणार आहे प्रत्येक एक स्त्रीमागे एक पुरुष असणार आहे किंवा एका पुरुषामागे एक स्त्री असणार आहे. कारण काय, ते जोडपी आहेत, कारण की त्यांनी लग्न केलेले आहेत. मग पुरुष एक विवाहितमध्ये आणि स्त्रिया एक, यांचं जर तुम्ही गुणोत्तर बघितलं तर एकंदरीत तुमचं गुणोत्तर किती दिलेलं आहे, पुढे दिलेलं बघा, आणि पुरुषांच्या संख्येचे स्त्रियांच्या संख्येचे असले, आता इथे दोन गोष्टी आहेत. इथे एक एकट्या स्त्रियांचे, ह्या लाईनीमध्ये बघा, ह्या लाईनीत आहे ना, ह्या लाईनीत एक एकट्या स्त्रियांचे एक एकट्या पुरुषांशी असलेले गुणोत्तर दिलेलं आहे. हे एकटे एकटे दोनास एक, ठीक आहे. हे सध्या विवाहितवाला विषय सोडून द्या. नंतर खालच्या लाईनीत काय लिहिलं आहे की पुरुषांच्या संख्येचे स्त्रियांच्या संख्येशी असलेले गुणोत्तर. ह्याचा अर्थ होतो की पुरुषांच्या संख्येचे म्हणजे ज्याच्यामध्ये जोडपी पण आहे आणि एकटे एकटे पण आहे. म्हणजे काय, तुम्ही म्हणू शकता की एकटे प्लस जोडपी यांचं जर कॉम्बिनेशन केलं तर त्यांचं गुणोत्तर किती आलं पाहिजे, तर तीनास दोन या रेशोमध्ये किंवा प्रमाणात आलं पाहिजे. मग आता इथे बघा, ह्याच्यामध्ये जर मी एक टाकला तर इथे तीन येतो, ह्याच्यामध्ये एक टाकला तर दोन येतो. तर आपल्याला सहज इथे म्हणू शकता की विवाहित स्त्री आणि पुरुष हे कोणत्या प्रमाणात आहे, तर एकास एका या प्रमाणात आहे. जे की आत्ता सांगितलं की विवाहित असल्यामुळे किंवा जोडपी असल्यामुळे, विवाहित नाही म्हणत मी, ते जोडपी म्हणतो, ठीक आहे, जोडपी असल्यामुळे ती एकास एक प्रमाणात आहे, एक स्त्रियामागे एक पुरुषामागे एक स्त्री, ठीक आहे. मग आता हा दोन आणि एक तीन झाला, एक आणि एक यांची जर बेरीज केली तर हा दोन होतो. म्हणजे आपल्याला जे गुणोत्तर पाहिजे होतं ते डायरेक्टच दिलेलं आहे त्यांनी. तर आपण इथे काही एक डोकं न लावता एक बरोबर किती, तर चाळीस. एक बरोबर जर चाळीस असेल, ह्या एका पुरुषाची किंमत किंवा एका एककाची किंमत चाळीस असेल तर एकूण पुरुष किती बघा, तीनास दोन आहे, म्हणजे तीन पुरुष आहेत. मग एका एक बरोबर चाळीस तर तीन बरोबर किती, किंवा ह्याला तीनने गुणलं, तीनला चाळीसला गुणलं तरी तुम्हाला ते उत्तर भेटणार आहे एकशे वीस. किंवा इथे तिरकस गुणाकार केला तर एक्स बरोबर चाळीस गुणिला तीन, एकशे वीसच उत्तर येणार आहे, ऑप्शन क्रमांक तीन. दुसरी मेथड काय, याला एक्सने एक्सच्या पद्धतीने पण सोडू शकता, पण ही गोष्ट समजून घेण्याचं गरजेचं आहे, कारण की हे आपल्याला ह्या पद्धती आहेत ह्या तुम्हाला कशामध्ये कामी येतात, दुसऱ्या टाईपच्या मिक्सचर ॲलिगेशनमध्ये खूप जास्त कामी येतात, म्हणून इथे ही पद्धत मी घेतो, ठीक आहे. किती आलं याला चाळीसने गुणल्यानंतर एकशे वीस, ठीक आहे. आता बघा दुसरी पद्धत काय, की आधी एक एकटे स्त्री, म्हणजे मी समजतो की दोन एक्स पुरुष असतील तर एक्स स्त्री असतील, ह्याच्यामध्ये जर विवाहित पुरुषांची संख्या किती होती चाळीस प्लस विवाहित स्त्रियांची संख्या किती होती चाळीस, ही ज्यावेळेस मी जोडेल त्यावेळेस किती होईल, एक एकट्या स्त्रिया आणि पुरुषांची संख्या तीनास दोन होईल. जर हे गुणोत्तर बघा तीनास दोन नसते, वेगळं काहीतरी असलं असतं तर आपण काय केलं असतं, ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने हे गणित सॉल्व्ह केलं असतं. मग ह्याच्यामध्ये काय करायचं, हा दोनने तिकडे गुणाकार करूया, हा दोन उचलला मी तिकडे पाठवला म्हणजे इकडे गेला, ठीक आहे, गुणीला दोन, इथून कट करून टाकतो. हा एक्स हा एक्स अधिक चाळीस हा उचलायचा आणि तिकडे पाठवायचा, म्हणजे एक्स अधिक चाळीस, हा इकडून उचलला आणि तिकडे पाठवला, ठीक आहे, हा इकडून उचलून तिकडे पाठवला. आता काय करतो मी याला गुणाकार करतो. दोन गुणिला दोन म्हणजे चार एक्स प्लस ह्या दोनने ह्या चाळीसला गुणलं, चाळीस गुणिला दोन ऐंशी बरोबर तीन गुणिला एक्स तीन एक्स प्लस तीन गुणिला चाळीस म्हणजे एकशे वीस. मग आता हा जो एक्स एक्स पार्ट आहे एका साईडला घेऊ, हा तीन एक्स उचलला मी इकडे पाठवला, इथे कोणतं साईन आहे का? कोणतंच नाही, म्हणजे हा प्लस आहे. ठीक आहे, हा उचलून इकडे पाठवला तर हे काय होईल? मायनस होईल. आता इथे प्लस ऐंशी आहे, हा उचलून मी तिकडे पाठवला, हा प्लसमध्ये आहे बघा, हे साईन आहे प्लसमध्ये, हे चिन्ह आहे प्लसचं, मग मी इथून काढून इकडे पाठवला, किती झालं तर चार एक्समधनं तीन एक्स गेले, चार एक्समधनं तीन एक्स गेले, खाली किती राहिले तर खाली राहिले फक्त एक्स, आणि एकशे ऐंशीमधनं एकशे वीसमधनं ऐंशी गेले, खाली राहिले चाळीस. मग आता हे एक्सची किंमत आलेली आहे चाळीस. आपण काय म्हटलं की दोन एक्स प्लस चाळीस बरोबर तीन छेदामध्ये एक्स प्लस चाळीस छेदामध्ये दोन. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ काय होता? याचा अर्थ होता की पुरुष होते दोन एक्स प्लस चाळीस, विवाहित चाळीस, मग एक्सची किंमत चाळीस तर दोन एक्स म्हणजे किती तर ऐंशी प्लस विवाहित पुरुष प्लस विवाहित पुरुष चाळीस, म्हणजे कसंही केलं तर उत्तर किती येणार आहे? एकशे वीसच येणार. ऑप्शन क्रमांक तीन हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे गणिताचे कोणतेही प्रश्न असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि त्यावरती बिंदास प्रश्न पाठवा. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. या व्हिडिओजमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.